जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील शासकीय कार्यालय तसेच विविध शाळांमध्ये आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच फत्तेपूर गावात सुद्धा विविध शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
ऐ वतन ऐ वतन हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे. फूल क्या चीज है तेरे कदमों पे हम भेंट अपने सरों की चढ़ा जाएंगे. ऐ वतन ऐ वतन हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे. ऐ वतन ऐ वतन. कोई पंजाब से, कोई महाराष्ट्र से, कोई यूपी से है.
एकदम कडक आवाज. विश्राम.
ऐ मेरे प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान। तू ही मेरी आरज़ू, तू ही मेरी आबरू, तू ही मेरी जान। ऐ मेरे प्यारे वतन।
वंदे मातरम, वंदे मातरम। प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान। ऐ मेरे प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान।
पाँच, छह, सात, आठ। अभी स्टॉप. तीन, चार, रिटर्न. पाँच.
काय चेंज. एक एक हा जय अवनी शर्मा. स्टार्ट. एक दोन तीन आणि स्टार्ट. Very good Mamata.
Jamner शहरातील स्वप्नपूर्ती महिला बचत गट आणि जी डी महाजन कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी नारी शक्ती जागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मान्यवर मार्गदर्शक महिलांनी महिला बचत गटासाठी असणाऱ्या विविध योजनांविषयी मार्गदर्शन केले.
आपण आलो आहोत जामनेर शहरातील शास्त्रीनगर या भागामध्ये. स्वप्नपूर्ती महिला बचत गट आणि कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय जामनेर यांच्या संयुक्त विद्यमाने जागृती मेळाव्याचे आयोजन हे करण्यात आलेले आहे.
बचत आणि त्यांचं संघटित एकत्रितपणे व्यवसाय, त्यांची सर्व घराची जुगराण करण्याचा जो व्यवसायाचं मार्गदर्शक आणि बचत गटाचं जे सुरुवात त्यांनी केलेली आहे, खऱ्या अर्थाने तर आधी मी स्वप्नपूर्ती गच बचत गटाचे आभार किंवा अभिनंदन करेल आणि त्यांना पुढच्या भावी या आयुष्य गटाच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देईल. आणि वेळोवेळी त्यांनी ह्या असे कार्यक्रम घडाय करायचे किंवा बचत गटातून वेगवेगळे व्यवसायाचं मार्गदर्शन घ्यायचं, जेणेकरून त्यांना नवीन नवीन व्यवसाय शिकायला मिळतील आणि त्यांच्यातल्या कलागुणांना वाव मिळेल आणि पुढे चालून भविष्यात त्यांच्यातल्याच कलेचं बाहेरच्या जगाला कळेल म्हणजे, आणि त्यातून त्यांच्या व्यवसायाची निर्मिती होऊन त्यांना त्यांच्या आर्थिक व्यवसायाची उलाढाल करता येईल. ह्या अनुषंगाने जो बचत गटाचा आजचा हा कार्यक्रम किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यात आला, याला खरंच माझे मनपूर्वक आभार आहे. आणि वेळोवेळी जे काही त्यांना मदत हवी असेल ते आम्ही त्यांना मार्गदर्शन करूच. पुढे चालून त्यांनी असंच एकत्रित येऊन व्यवसाय करावा, त्यांच्या गटाचं एक रजिस्ट्रेशन धर्मदाय आयुक्तांकडून करावं, जेणेकरून गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतात नवनवीन, तर त्या योजनांचाही त्यांना लाभ घेता येईल. दुसरी गोष्ट, बचतीचं त्यांना बचत जर स्वतःची झाली तर त्यांना त्यांचं घरामध्ये अडीअडचणींना तो पैसा का उपयोगाला पडेल. आणि दुसरी गोष्ट की त्यांना बँकेकडनं पण व्यवस्था करता येईल. जर त्यांची बचत गटाच्या स्वरूपामध्ये जो निधी मिळतो किंवा जे गव्हर्नमेंटच्या काही सवलती असतील त्याही त्यांना त्यांचा लाभ घेता येईल.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा jbn maharashtra news. नमस्कार.